एक मतदा नाही होत झाले तुला काय वाटत अहो दादा मी आणि माझे पती माझ्या माघारी साठी आणि मी ह्यांना तो समोरून आला हो हो. लगे त्यांच्याकडे बघतोय मी यांना म्हटलं सोडून दे लगेच आला मागून पद्धत वागायची उमेदवाराची ही पद्धत आहे का अहो दादा मी तेच सांगितलंय ना मला तोच स्पष्ट का लगेच मागून आला आणि यांना धरायला लागल्यावर ते कार्यकर्ते झाले मी मागून पळाले मालम शिरसाट बदनाम माणूस आहे बदनाम त्याला कोणी मतदान करू नका 不上班，啥啦？